maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मुशानझोरवा गावाला रस्ताच नाही, विद्यार्थ्यांचा रोज चिखलातून प्रवास. कोणत्या जिल्ह्यातील सडक_अर्जुनी तालुक्यातील मुशानझोरवा गाव आजही पक्क्या रस्त्याविना आहे. पावसाळा आला की या गावातील लोकांचे हाल अधिकच वाढतात. विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जाण्यासाठी चिखलातून प्रवास करावा लागतो. बूट चिखलात अडकतात, कपडे मळतात, अनेकदा शाळेत उशीर होतो. तरीही शासन प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. स्थानिक नागरिक सांगतात की आम्हाला पक्का रस्ता हवाय, पण प्रत्येक वेळी आमच्या वाट्याला फक्त आश्वासन येतात. आमची मुलं दररोज जीव धोक्यात घालून शाळेत जातात, याची जबाबदारी कोण घेणार? गावातील महिलाही नाराजी व्यक्त करत म्हणतात की पावसाळ्यात तर रस्ता पूर्ण गायब होतो, त्यामुळे बाजारहाट, दवाखाना किंवा इतर कामांसाठी बाहेर जाणं कठीण होतं. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी वारंवार प्रस्ताव सादर केले, पण अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांचा संताप उफाळला आहे. आता ग्रामस्थांच्या या प्रश्नाकडे स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन लक्ष देणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मॅडम नमस्कार.
नमस्कार जी.
परिचय सांगा.
माझं नाव शर्मिला मधुकर चिमनकर, गटग्रामपंचायतचे सरपंच आहे.
मुशानझोरवा जो गाव आहे तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गतला, तिथे सध्या रस्ता नाही आहे.
हो. हो.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
रस्त्याची दुर्दशा आहे, कारण का आधीपासून तो अस्तित्वात गाव आहे मुशानझोरवा आणि त्या गावामध्ये जाणे येण्यासाठी रस्ता बरोबर झालेला नाही आहे. आणि ते गरोदर माता जर असली तर जर डिलेवरीचा प्रश्न आला तर तिला येण्यासाठी सुद्धा टू व्हीलर येऊ शकत नाही, मोठ्या मुश्किलनं ॲम्ब्युलन्ससुद्धा जाऊ शकत नाही, अशी दुर्दशा झालेली आहे मुशानझोरव्याची. पण माझी इच्छा आहे, मी एक सरपंच म्हणून लोकसहभाग म्हणून सरांनी यांच्यातून निवडून आली तर मी सरपंच म्हणून मी आमदार साहेबाकडे विनंती करीन की साहेब, आमच्या मुशानझोरव्याच्या रस्त्याकडे लक्ष द्यावा. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, मी यांच्याकडे तो सोपवण्याचा एक मी प्रयत्न करीन आणि त्यांचा सपोर्ट घेऊन मी तो रस्ता बनवून देण्याचा प्रयत्न करीन.
नमस्कार, मी उपसरपंच ओमराज दखणे बोलत आहे. खडकी ग्रामपंचायतमधून वार्ड क्रमांक 1मधून मुशानझोरवा जे गाव आहे त्याच्यामध्ये रस्त्याची दुरवस्था आहेच. तर आम्ही एक विनंती करतो आमदार आणि खासदार साहेबांना की हा रस्ता लवकरात लवकर बनवून देण्यात यावा. आणि जे आम्हाला मिनी अंगणवाडीची पण तिथं कसं आहे, शाळा मुलांना शाळा शिकायला अंगणवाडी नाही आहे, तर त्यांना येण्या जाण्याकरिता पण तिथून मुले येऊ नाही शकत. जंगलाचा भाग असल्यामुळे, आपला आदिवासी भाग असल्यामुळे मुलांना खूप अडचणी जातात, जनावरापासून त्रास होते. त्याच्यामुळे का नाही तर हा रस्ता लवकरात लवकर तयार करण्यात यावा. आणि आम्ही प्रशासनाला, जिल्हा परिषद राहो, पंचायत समिती राहो, यांना मागणी करतो की यांच्याकडे शासनाचे लक्ष द्यावे.